सांगली जिल्ह्यात जोरदार पावसामुळे कोयना आणि वारणा धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाला आहे. आज 16 जुलै रोजी दुपारी 12 वाजता कोयना धरणाचे 6 दरवाजे 3 फूट उघडून 8,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात येत आहे. यासोबतच पायथा विद्युतगृहातून 2,100 क्युसेक्स विसर्ग सुरू असल्याने कोयना नदीत एकूण 10,100 क्युसेक्स पाणी वाहत आहे. दुसरीकडे वारणा धरणातून 8,530 क्युसेक्स विसर्ग सुरू असून यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. सांगलीतील जुना बंधारा पाण्याखाली गेला आहे. हरीपूर परिसरात नदीपात्रातून पाणी शेतांमध्ये शिरले असून अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पाणी पातळी झपाट्याने वाढत असल्याने पूरजन्य परिस्थितीची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचे इशारे देण्यात आले असून नागरिकांना नदीकाठी जाणे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.